आज आपण एकदम कमी साहित्यात ओव्हनशिवाय कढईत परफेक्ट चवीची nankhatai कशी बनवायची त्याची रेसिपी पाहूयात. नमस्कार, मी वर्षा, VM's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. या रेसिपीने माझी nankhatai एकदम खुसखुशीत आणि टेस्टी बनली होती, तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. तर आता सर्वात आधी एका बाउलमध्ये 1 वाटी पिठी साखर आणि 1/4 वाटी घट्ट तूप घेऊन विस्कच्या सहाय्याने 5 ते 7 मिनिटे एकाच दिशेने फेटून घेतले. साधारण 3 ते 4 मिनिटांनंतरच मिश्रणाचा रंग पांढरट व्हायला लागला. आणखी थोडा वेळ फेटल्यानंतर छान मिश्रण फ्लफी दिसायला लागले. हे मिश्रण तुम्ही ताटात घेऊन हातानेही फेटून घेऊ शकता. मग त्यात 1 चमचा वेलची पावडर घालून मग त्याच बाउलवर एक चाळण ठेवून त्यात 1 वाटी मैदा आणि पाव वाटी बेसन घेतले आणि त्यात 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खायचा सोडा घालून मिश्रण चाळून घेतले. मग चाळणीत अर्धा वाटी एकदम बारीक चिरोटी रवा घेऊन तोही चाळून घेतला. मग विस्कच्या साह्याने थोडा वेळ सगळे मिश्रण एकत्र करून घेतले. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि कमेंट करा. माझ्या छोट्या चॅनलला खूप सपोर्ट होईल. पण हे मिश्रण आता आपल्याला एकदम हलक्या हाताने मिक्स करून गोळा तयार करायचा आहे. आता हे आपण मिश्रण छान एकत्र करून गोळा तयार करून घेतला आहे. त्यानंतर मिश्रणाचे छोटे छोटे गोळे बनवून घेतले. साधारण 8 ते 9 गोळे तयार झाले. आता त्यातला एक गोळा हातात घेऊन गोल करून किंचित दाब देऊन थोडा चपटा करून घेतला. अशा प्रकारे सगळे गोळे तयार करून घेतले आणि मग एका प्लेटला तुपाचा हात फिरवून त्यावर हे गोळे थोड्या अंतरांतरावर प्लेटवर ठेवून घेतले. सगळे गोळे एकदम ठेवायचे नाहीत, कारण nankhatai भाजून फुलल्यानंतर एकमेकाला चिटकू शकते, म्हणून मी 2 बॅचेसमध्ये nankhatai भाजून घेतली. मग त्यातल्या गोळ्यांवर सुरीच्या साहाय्याने चिरा देऊन छान डिझाईन बनवून घेतली आणि मग उभ्या चिरलेल्या बदामाचे काप लावून छान सजावट केली. मी इथे स्टीलची कढई वापरते म्हणून गॅस पेटवून त्यावर आधी स्टीलची कढई ठेवली आणि मग त्यात एक स्टँड ठेवून थोडे मीठ घालून घेतले व प्रीहीट करण्यासाठी मध्यम गॅसवर 10 मिनिटे कढई ठेवली आणि मग 10 मिनिटांनंतर कढईचे झाकण काढून स्टँडवर ही प्लेट ठेवून दिली आणि झाकण बंद करून 20 मिनिटांसाठी बिस्किटं भाजायला ठेवली. गॅस फ्लेम कमीच ठेवून nankhatai भाजायची आहे. कढईचे झाकण काचेचे असल्यामुळे मला बिस्किटं कितपत तयार झाली आहेत हे कळत होते, म्हणून मी ही कढई वापरली. तुम्ही ॲल्युमिनियम किंवा लोखंडाची जाडबुडाची कढई वापरू शकता, म्हणजे तवा वापरायची गरजच लागणार नाही. साधारण 20 ते 25 मिनिटांनंतर कढईचे झाकण काढून प्लेट बाहेर काढून घेतली. nankhatai छान फुलली होती. त्यानंतर अर्धा तासासाठी थंड करून घेतली. तुम्हीही ओव्हनमध्येही बेक करू शकता, पण ओव्हन नसेल तर अशा पद्धतीने छान nankhatai तयार होते. तुम्हाला जर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करून व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.